त्यासाठी नक्की कुठं कुठं जायचं कुणाकडनं कुणा काय काय मार्गदर्शन घ्यायचं या सगळ्या गोष्टी माझ्या पूर्वीच्या पूर्वजांना सगळेजण नोकरी व्यवसायात असल्यामुळं कधीही व्यवसायाची जा नसलेलं माझं कुटुंब आणि यातून जो व्यवसाय उभा करायचा तो कसा करायचा ह्या सगळीकडे मार्गदर्शन करत असताना बऱ्याच माझ्या मित्रमंडळींनी बऱ्याच जाणकार माणसांनी जे ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्यांनी मला सगळं खूप छान मार्गदर्शन केलं आणि उद्योग नक्की काय करतात मी सिव्हिल झाल्यानंतर मी पहिल्यांदा बांधकाम क्षेत्रामध्ये आलो बांधकाम क्षेत्रामध्ये आल्यानंतर असं कळालं का बांधकामला काही बांधकाम परवानग्या पाहिजे असतात ज्याला आपण बिगर शेती परवानगी म्हणतो मग ही बिगर शेती परवानगी आणण्यासाठी काय काय करावं लागतं मग मी बिगर शेतीच्या काम करायला लागलं बिगर शेतीच्या परवे करत असताना मला जमिनीतले काही आडी अडचणी कळायला सुरुवात झाली मग जमिनीतल्या आडी अडचणी काढताना त्याही सोडवायला सुरुवात केली मग त्या करत असताना मग मी लँड डेव्हलपमेंटमध्ये आलो मग जमिनीचा ह्या लँड डेव्हलपमेंटमध्ये आल्यानंतर प्लॉटिंग झाले कन्स्ट्रक्शनमध्ये आलो कन्स्ट्रक्शन करत असताना मग शेती व्यवसाय मध्ये आलो शेतकऱ्यांचे प्रश्नही मला कळायला लागले शेतकऱ्यांच्या काही गोष्टीवरती मी प्रकाश पाडण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला शेती करत असताना एक निर्मिती केली कारण मी कॉलेजला असताना हॉस्टेलमध्ये कुठं कुठं कसा कसा राहिलो हे मलाच माहिती तिथे येणाऱ्या अडचणी मला माहिती मग सगळ्यात छोट्या मोठ्या गोष्टीतून मग मी हॉस्टेल निर्माण केलं हे सगळं करत असताना मला हॉटेल विषयी सुद्धा खूप आवड निर्माण होती मला पर्यटन हा माझा आवडीचा विषय ट्रेकिंग करणे हा माझा आवडीचा विषय पूर्वीपासून हो। म्हणून मग मी हॉटेल लाईन मध्ये आलो हे सगळं असा एकत्रित गोष्टी काही घडल्यामुळं उपदेजक म्हणजे एकत्रित तुम्ही हॉटेल व्यवसायामध्ये पण आहात खरेदी विक्री प्लॉटिंग व्यवसायात पण आहात आणि तुम्ही एकंदरीत जे काही कागदपत्राची कामं आहेत हा ते करता बऱ्यापैकी आता आज तुम्ही पाहिलं छोट्याशा कष्ट करता करता छोट्या कुटुंबात आल्या तुमचे जेवणापर्यंत पोहोचणार हे पण तरी कळलं का आज बऱ्यापैकी तुम्ही व्यवसायामध्ये स्थिर स्थावर आहात मग अशा वेळी बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडलाय का तुम्ही जर एवढे चांगले व्यवसाय स्थिर स्थावर आहात मग नक्की तुम्ही राजकारणात येण्यासाठी तुम्हाला कुणाची प्रेरणा मिळाली किंवा जर तुमचं सगळंच जर चांगलं चाललंय आजच्या वेळेला तुमचं स्थिर स्थावर आहे मग आज तुम्ही राजकारण निर्णय का घेतला नाही मी पहिल्यांदा राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला हा विषय नंतर पण पहिल्यांदा मी समाजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला समाजकारणामध्ये माझ्या आई वडिलांच्या प्रेरणेने मी आलेलो आहे माझ्या आईने कित्येक लोकांची लग्न जमवताना वर्गने काढून लग्न केलेली आहे माझ्या आईने मशीन क्लास असताना कित्येक मुलींना फ्रीमध्ये शिकवलेला आहे माझ्या वडिलांनी कित्येक लोकांना बँकेत सर्व्हिस कित्येक लोकांना मदत केलेली आहे म्हणजे ही एक समाजसेवा झाली मला त्यांच्याकडून आलेला हा माझ्याकडे समाजसेवेचा गुण पण समाजसेवा करत असताना शिक्षण असेल आरोग्य असेल काही अडीअडचणी असेल शेती असेल याच्यामध्ये आल्यानंतर मला असं लक्षात आलं की अरे याला तर ह्या राजकारणाची पण सुद्धा जोड लागेल म्हणून मग मी काही गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केला पण ज्या ठिकाणी तिथे गेल्यानंतर प्रत्येकाला कुणाचा जर वशीला लागत असतो हा वशीला लवकरात लवकर तयार होत नाही म्हणून मग विचार केला आपण या पदावर इथं का नसावं म्हणून मग राजकारणामध्ये येण्याचा प्रयत्न केला राजकारणामध्ये येत असताना मला दोन व्यक्ती मला खूप प्रेरणा देऊन गेल्या एक भारताचे आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब पवार साहेबच का, का त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय काय योजना केल्यात काय काय कसे का कशी कामं केली शेतकऱ्यांसाठी किती अनुदान निर्माण करून दिलं हे मी बघितलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेच का त्यांच्या शब्दाला जी धार आहे जे त्या गोष्टीनी एकदा बोललो ते बोललोय यांनी मी त्यांचा फॅन झालो त्या दोन माणसांची प्रेरणा घेऊन मी राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला हे झालं आता तुम्ही राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला राजकारणात काय हे पण सांगितलं मात्र आज तुम्ही म्हणून म्हणा सर्व लोक तुमच्याकडे पाहतात आपल्या जो काही आज जिल्हा परिषद याच्यामध्ये बेरोजगारांची संख्या बऱ्यापैकी आहे मी एक उद्योजक आहात तुमच्यासाठी साठी काही प्लॅन आहे का येणाऱ्या त्यांच्या हाताला कुठे काम मिळू का उद्योजक म्हणून शकतो नक्कीच नक्कीच खूप सुंदर प्रश्न आहे मी राजकारणाच्या अगोदरच्या समाजकारणामध्ये होतो आणि आजही समाजकारणामध्ये आहे आणि उद्या समाज राजकारणातून मी समाजकारणच करणार आहे ही जी बेरोजगार मुलं आहेत यांच्यासाठी माझ्याकडे असलेले नवीन नवीन योजना आहे आता योजना काय आहे तर कुणाला कुठल्या प्रकारचा व्यवसाय करता मी मार्गदर्शन करणार आहे त्याला तो उभं करण्यासाठी काम करणार आहे कारण याही पूर्वी मी कित्येक मुलांना व्यवसाय निर्माण करून दिलेला आहे व्यवसायामध्ये उभं केले आज ते खूप चांगल्या स्थितीत आहे का ज्यांचे कुठ कुणाची कंपनी आहे कुणाची कन्स्ट्रक्शनची स्वतःचे साईट चालू आहेत <coughs> कुणाचे स्वतःचे प्लॉटिंग आहेत कुणाची दुकानं उभी आहेत कुणाचे चहाची दुकानं सुद्धा मोठमोठी आहेत ज्याला जी आवड आहे त्यातला तो सुप्त गुण हेरून मी त्यांना सांगत की तुम्ही हा व्यवसाय करा कुठला व्यवसाय छोटा नसतो त्याला काय आवश्यक असतं फक्त मॉरल सपोर्ट हवा हवा असतो आणि तो मॉरल सपोर्ट देण्याचं काम फक्त मी करतो म्हणून म्हणजे आजपर्यंत कमीत कमी पन्नास व्यवसाय घडवत असताना त्यांना रोजगार निर्माण करून दिलेला आहे उद्योजक घडवण्याचं काम केले उद्योजक घडवण्याचं काम केलं मी इथून पुढे पण माझं मुख्य कारण आहे का प्रत्येक घरामध्ये एक उद्योजक घडला पाहिजे प्रत्येक घरात एक उद्योजक घडला पाहिजे नक्कीच लोक आता हे तर सगळं झालं आता तुम्ही करा निवडून येशील त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आहेतच आमच्या चॅनल पण निवडून आल्यानंतर तुम्ही या जिल्हा परिषदे गटासाठी प्रामुख्याने महत्वाची काय कामं करणार काही महत्वाचा प्रश्न आहे मी आता मतदारसंघात फिरत असतो म्हणजे फक्त मतदारसंघाबद्दलच बोलणं काय बोलतो कारण मी अवसर बुद्रुक गटामध्ये उभा आहे बरोबर मी आता सगळे दौरे पायपाय केले करतोय पायपाय करत असताना बऱ्याच गोष्टीच्या आड्या अडचणी मला समजतात का कुठे अडचण आहे हा रस्ता चांगला का नाही या ठिकाणी पाईपलाईन का चांगल्या झाले नाही गटर लाईन का योग्य झाले नाही शेताला सोन्यासारख्या मालाला भाव का नाही मी बोलतो लोकांशी मी याही पूर्वी बोललेलो आहे परंतु आताच ह्या गोष्टी का तर ह्या गोष्टी सगळ्या गोष्टी कळाल्यानंतरच आपण राजकारणात होतोय पण राजकारणाच्या माध्यमातून मी जेव्हा जेव्हा पायपाय फिरतोय तेव्हा त्यांच्या आड्या अडचणी समजून घेतोय समजून घेत असताना मला त्याला अडचणी कळतात कारण मी एक टेक्निकल माणूस आहे मग ह्या अडचणी मात कशी करता येईल याची उत्तर माझ्याकडे आहेत साध्या साध्या गोष्टी आहेत फक्त त्याच्यामध्ये लोकांमध्ये असलेलं हे ज्ञान देण्यासाठी जर आपण जर कुठेतरी पुढे आलो एखाद्या रस्त्याचं काम कसं असावं हो। त्याचे नक्कीच शहानिशा कशी करावी पाण्याची योजना जी आहे त्याची शहानिशा कशी करावी शासकीय योजनांची शहानिशा कशी करावी हे लोकांमध्ये आपण कुठेतरी जागृत करण्याचं काम मी करणार आहे म्हणजे येणाऱ्या नक्कीच काही वर्षामध्ये शाश्वत विकास होणार आहे याची खात्री मी तुम्हाला देतो मी विजय नक्कीच होणार आहे आणि विजय झाल्यानंतर मी या सगळ्या लोकांना जागृत करण्याचं काम करणार आहे नक्कीच तुम्ही शाश्वत विकास काय असतो त्याबाबत त्याच्यावर काम करणार आहे मतदारांतो की दाखवून त्याच्या आता हे सगळं करता असताना तुम्ही शिक्षण आणि आरोग्य याविषयी आता बोलले नाही तर त्याविषयी तुमचं विजन काय असणार कशा पद्धतीने शिक्षण आणि काम करणार शिक्षण आणि विषय बोललो नाही परंतु मी शिक्षणामध्ये मी आजही राज्य शिक्षण संस्थेवरती स्थानिक स्कूल कमिटी सदस्य म्हणून काम करतो मी जर आजही शक्ती वारकरी शिक्षण संस्थेवर अध्यक्ष म्हणून काम करतो मला शिक्षण व्यवस्थेवरती उलट काम करायला सर्वात जास्त आवडते कारण ही जी पिढी आहे ती पुढे पुढे जाऊन घडली पाहिजे ही भूमिका माझी एकदम स्वच्छ आहे या मुलांना जर आज आपण घडवणार ते पिढी कोणत्या दिशेला कशी चालली हे तुम्ही समाजामध्ये बघता या मुलांना जर योग्य ज्ञान दिलं नाही योग्य दिशा दिली नाही तर ती मुलं नक्की उद्या जाऊन कोण होणार आहे हा मलाच पडलेला प्रश्न म्हणून शिक्षणावरती मला सर्वात जास्त सर्वा भर आहे सर्वात जास्त भर राहिला आरोग्याचा प्रश्न आरोग्यावरती सुद्धा मी काम करतो कित्येक लोकांना माझ्या या पंचक्रोशमध्ये मी नेत्रदान शिबिरामधून चष्मे देण्याचं काम केलंय कित्येक वयोवृद्ध लोकांची काठी होण्याचं मी काम केलंय कित्येक लोकांना आर्टिफिशियल पायी देण्याचं काम मी केलेलं आहे म्हणजे आरोग्यासाठी सुद्धा काम करतो कित्येक लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून निधी आणून देण्याचं मी काम केलेलं आहे म्हणजे आरोग्य असेल शिक्षण असेल याच्यामध्ये सुद्धा माझी भरीव कारण राहणार आहे येणाऱ्या प्रत्येक अडचणीमध्ये मात कशी करावी हेच मी लोकांना खरं कर सांगणार आहे हेच माझी समजा विषय ठीक आहे सगळं झालं तुमचं पण हे सगळं करता असताना आज तुमचा चेहरा तुम्हाला लोकांनी नवीन का असताना याबाबत काय म्हणलं तुमचं किंवा का तुम्हाला लोकांनी निवडून द्यावं एक सरळ सरळ प्रश्न काय निवडून द्यावाचा कोणीही व्यक्ती आईच्या पोटातून शिकून येत नाही जो येतो तो याच ठिकाणी घडतो याच ठिकाणी शिकतो येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती मात करत असतो लोकांनी मला यासाठीच निवडून द्यावं का मी इथून पाठिंबा केलेली काम त्यांच्या समोर आहे माझं योगदान त्यांना माहित आहे मी सगळ्यात महत्वाची गोष्ट मी मनमळव मन मन आहे मी संयमी आहे मी प्रगतीच्या वाटेवरती जाणारा माणूस आहे मला नेगेटिव्ह थॉट घेऊन जायला मला अजिबात आवडत नाही कुठल्याही गोष्टीमध्ये सकारात्मक सकारात्मकता ठेवूनच आपण पुढे गेलं पाहिजे ही भूमिका माझी एकदम सरळ आहे म्हणून जर आपल्या पुढील मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल जर आपल्याला शाश्वत विकास पाहिजे असेल जर आपल्याला काही योजनांवरती भर का काम करायचं असेल तर मीच नागरिकांना आवाहन करेल का मलाच निवडून द्या आणि मग त्या निवडून द्या म्हणजेच पुढे जाऊन हे सगळी कामं शंभर टक्के शब्द पाळणारा मी माणूस आहे म्हणून ही कामं करण्याची मला संधी द्या अशी मी त्यांना विनंती करेल जे शब्द तुम्ही ते पाळणार शब्द पाळणारा माणूस शंभर टक्के पाळणार हे सगळं झालं बाबा तुम्ही पाहिजे तुमचं तुमचं जी काम करायची ती ताकद आहे तुम्ही सकाळी पाच वाजता उठता आज तुमचं मी शेड्यूल पाहिलं आता साडेआठरा वाजेपर्यंत तुम्ही कंटिन्यू आता कंटिन्यू प्रवास करत आहात मात्र हे जी कष्ट करण्याची ताकद तुमची झाली ती सवय चालली तिथे त्याच्या मग काय कारण कारण आज मी पाहतो आजही कार्यकर्त्यांची बाहेर करते अजून किती वेळ जाईल सांगते नाही ते शेड्यूल काय मास्तं तुम्ही व्यवसायातही तर तो पाळले का काय काय सांगा त्याच्याबद्दल कुठल्याही गोष्टीमध्ये मध्ये कष्ट केल्याशिवाय फळ मिळतच नाही मग कष्टाची वेळ काय असते पाठे पाच ची असते पाठे ची असतील रात्री अकराचे असेल बारा दिवस एक असते तो ती वेळ काळ ठरवते ज्या गोष्टीला आपण वेळ देतो त्याच गोष्टी त्याच ठिकाणी आपल्याला यश शंभर टक्के आहे हे तर खरं यशाचं गमक आहे तुम्ही जर त्या गोष्टीला वेळच दिला नाही तुम्हाला घरात बसून कुणीही काय आणून देणार नाही तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल त्यासाठी वेळ देणं फार महत्वाची गोष्ट आहे मग पहाटे पाच वाजून रात्री अकरा वाजेपर्यंत असेल किंवा अपरात्री असेल कधी असेल त्याला वेळ देता आला पाहिजे तर यशय ठरलेले म्हणूनच इतकं मोठं संघटन झाले म्हणून इतके मोठं लोक माझ्यासाठी वाट बघत आहेत एवढा वेळ देणार तुम्ही एकंदर मी परत तिथं येऊन सांगतो की मी शाब्दिक माणूस आहे मी दिलेला शब्द पूर्ण करणार माणूस आहे पूर्ण वेळ अवेलेबल राहणार शंभर टक्के राहणार पूर्ण वेळ अवेलेबल राहणार पूर्ण वेळ मी काम त्या कामाला मी न्याय देण्याचं काम करणार माझं अन्न वस्त्र निवारा म्हणजे वैयक्तिक सांगतात अन्न वस्त्र निवारा माझं पूर्ण झालेलं आहे मला त्यासाठी मला कुठलंही वेगळं काही करायची गरज नाही आता मला लोकहितासाठी काम करायचे मनापासून आणि माझ्या घरच्यांचा खूप मोठा मला त्यासाठी पाठिंबा आहे स्थिर स्थावर तुमचं झाले आता समज तुम्हाला शंभर टक्के स्थिर स्थावर झाले ठीक आहे सगळे सगळं झालं मतदारांना आता तुम्ही काय आवाहन कराल आमच्या चॅनल मार्फत मतदारांना मी फक्त एकच सांगेल का जसं मी तुमच्याशी बोलतोय ते शब्द माझे आजही आहेत उद्या आहेत परवाही राहणार आहेत म्हणून मला तुम्ही भरभर भरभरून मतदान रूपी आशीर्वाद द्या मला विजयी करा आणि इथून पुढचे आयुष्य मी तुमच्यासाठी जगेल माझी टॅग आहे सदैव आपल्या साईट आपलाच मी माझ्या बरोबर ते असलेले दोन्ही गावांमधले उमेदवार म्हणजे बुद्रुक बुदुर्गामधला का काल्या हिंगे असतील पिंपळा गाव मनोहर इंदोरे असतील या दोघांसाठी मी मागतो हे दोघेही तरुण दोघही माणसं हे उत्कुर आहेत मी त्यांच्यावर फिरतो मी त्यांच्या पुढे जरी एक मी जिल्हा परिषद असल्यामुळे मी एक कॉल पुढे पळतो परंतु पंचायत समिती असल्यामुळं ते तरी माझ्या मागे एक पौरसे माझ्या बरोबरी चालण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची कामाची मी पद्धत बघितली आहे कल्याण हिंगे हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे सामान्य कुटुंबातला आहे पण लोकांसाठी काहीतरी करण्याची जी धडपड फार मोठी आहे ती बघितली मनुषींद्वारे हे तर एक शेत साध्या शेतकरी कुटुंबातून आलेले व्यक्ती आहे त्यांनी सुद्धा खूप मोठी प्रगती केलेली आहे ते त्यांना सुद्धा आता फक्त इच्छा काय का लोकांसाठी काहीतरी चांगलं काम भरे काम करावं अशा दोघांची इच्छा आहे म्हणजे माझी जी काय वज्रमूठ बांधणार आहे मी जरी जिल्हा परिषद मध्ये गेलो तरी माझ्याबरोबर पंचायत समितीची लोकांची भूमिका तितकीच महत्वाची आहे आणि हे खूप छान काम करणारे ही माझी स्पष्ट भूमिका आहे नक्की हे आपल्यासोबत होते